नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज 9 तारीख आहे आणि काल आपली बॅच आली मित्रांनो 8 तारखेला. काल दुपारी 3 वाजता बॅच आली आपली, बॅच नंबर 41वी. आपण 500 मादी टाकलेली मित्रांनो. तर याच्यामध्ये सुद्धा नर एक 40-50च्या आसपास नर आहे. तर आपली कालच बॅच आली मित्रांनो कावेरीची, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे आणि पिल्लं हे 30 ग्रॅमच्या वरच हे सगळे, त्याच्यामुळे एकदम खास माल आलेला आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला ह्याही वेळेस एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी मिळाला आहे पिल्लं. तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आपला आणि काल आणि आज गुळ पाणी आहे त्यांना. आणि मग उद्यापासून तिसरा, चौथा आणि पाचवा दिवस आपण त्यांना अँटीबायोटिक देणार आहोत आणि मग सहाव्या दिवशी प्लेन पाणी, सातव्या दिवशी लासोटा करणार आहोत मित्रांनो. तर आपला याच्या आधीची बॅच नंबर 40मधला आता 50 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. त्यातला 400 पक्षी आपला बांबुरेला गेला आणि 50 पक्षी शिल्लक आहे, त्यातला आज 10 गेला आहे मित्रांनो श्रीगोंद्याला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्यवसाय चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम फ्रेश माल आहे. आणि रात्रीतून फक्त 4 मर झाली मित्रांनो, जे किरकोळ होते त्यांचीच मर झालेली 4 पक्ष्यांची, 4 पिल्लांची. तर याच्या आधीच्या बॅचमधले आपल्याकडे 50 पक्षी शिल्लक आहेत मित्रांनो. ते कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. त्यासाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर ते 50 पक्षी जे राहिले ते संपूर्ण मादी 50च्या 50 आणि त्याचं वजन एक 600-650 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. कोणाला जर अंड्यासाठी ते पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. आणि हा पक्षी जो आपण पाहताय पिल्लं, तर याची विक्री आपण संपूर्ण 3 डोस झाल्यानंतरच 21 दिवसानंतरच याची विक्री चालू करणार आहोत. तर तोपर्यंत याचे सगळे लसीकरणचे डोस वगैरे संपूर्ण पूर्ण होतात, त्यांना कॅल्शियम वगैरे देऊन होतं आहे तोपर्यंत. परत त्यांना एक इंजेक्शन देणार आहोत आपण पंखात हॅविट आणि ॲमिकेशनचं मित्रांनो, म्हणजे पक्ष्याची मर होत नाही, शक्यतो पिल्लांची मर होत नाही. आणि आता त्यांना प्री स्टार्टर चालू आहे मित्रांनो, नंतर स्टार्टर आणि मग फिनिशर आपण देत असतो. तर चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farmला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.